नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. गौरी गणपतीचा सण हा 3 दिवस चालतो. पहिल्या दिवशी गौरीचं आगमन, दुसऱ्या दिवशी गौरी पूजन आणि तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन. आता ह्या सर्व गोष्टी आपण शुभ मुहूर्तावर करत असतो. त्याचप्रमाणे गौरीच्या या 3 दिवसात जर का तुम्हाला मासिक धर्म आला, सूतक असेल किंवा तुम्हाला अगोदरपासून सूतक पडलेलं असेल, मासिक धर्म आलेला असेल तर आपण गौराई कशा उभ्या करायच्या, उभ्या करायच्या का नाही. त्याचप्रमाणे जर का घरामध्ये कोणाचं निधन झालेलं असेल आणि वर्षश्राद्ध झालेलं नसेल तर अशा वेळेस गौराई कशा उभ्या करायच्या याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. त्याचप्रमाणे गौरी विसर्जनाचा शुभ मुहूर्त काय असणार आहे, त्यानंतर गौरी पूजनाच्या दिवशी महिलांनी केस धुवावेत का याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण शेवटपर्यंत बघा आणि जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ज्येष्ठ महिन्यात हा सण येत असल्यामुळे ह्याला ज्येष्ठा गौरी असं देखील म्हणतात. ज्येष्ठा गौरी आवाहन हे मंगळवारी 10 सप्टेंबर 2024 रोजी होणार आहे आणि गौरी विसर्जन हे 12 सप्टेंबरला होणार आहे. तर पहा, जर का तुम्हाला सूतक असेल, मासिक धर्म असेल किंवा तुम्हाला अगोदरपासून सूतक असेल, मासिक धर्म असेल तर तुम्ही या दिवशी किंवा ह्या वेळेत तुम्हाला गौराईचं पूजन हे तुम्हाला इतरांकडनं करून घ्यायचं आहे. जर का तुम्हाला मासिक धर्म चालू असेल तर जर का तुमच्या घरात इतर व्यक्ती असतील तर तुम्ही बाजूला बसा, त्यांच्याकडनं तुम्ही गौराया पूजन करून घेऊ शकतात. आणि जर का तुमच्या घरामध्ये कुणीच करण्यासारखं नसेल तर तुम्ही तुमच्या शेजारच्यांकडनं, तुमच्या ओळखीच्या महिलांकडनं, तुमच्या मैत्रिणींकडनं किंवा तुम्ही इतर सुवासीन स्त्रियांकडनं गौरी पूजन, गौरीचं आगमन, गौरीचं विसर्जन तुम्ही करून घेऊ शकतात. जर का तुम्हाला अगोदरपासून सूतक असेल तर तुम्ही या वेळेत तुम्ही तुमच्या शेजारच्या महिलेकडनं किंवा मैत्रिणीकडनं गौराया फक्त तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरात बसवू शकतात. तुम्हाला जर का मासिक धर्म असेल तर तेव्हा देखील तुम्ही तुमच्या मैत्रिणीकडनं किंवा इतर सुवासिनी स्त्रीकडनं तुम्ही गौराया या साध्या पद्धतीने बसवू शकतात. तुम्ही फक्त पाट मांडू शकतात, त्यावर ब्लाऊज पीस अंथरायचा आहे आणि त्यावर तुम्हाला गव्हाच्या राशीवर तुम्हाला गौराया ह्या बसवायच्या आहेत. पहा, सूतक जरी असेल तरी देखील तुम्हाला याच पद्धतीने गौराया ह्या बसवायच्या आहेत, कारण गौराई एकदा बसवायला चालू केल्यानंतर मध्ये खंड पाडता येत नाही. जसं आपण गणपती कंटिन्यू बसवतो तसं गौराई देखील आपल्याला कंटिन्यू दरवर्षी ह्या बसवाव्या लागतात.
जर का तुम्ही एखाद्या वर्षी गौराई बसवण्यात खंड पाडला तर तुम्हाला त्याच्यानंतर गौराई पुन्हा तुमच्या घरात बसवता येत नाही असं म्हणतात. त्यामुळे जर का तुम्हाला सूतक असेल, मासिकधर्म असेल तर तुम्ही इतरांकडून गौराई तुम्ही साध्या पद्धतीने बसवून घेऊ शकतात आणि त्यांच्याकडूनच तुम्ही त्या दिवशी गौराईला भाजी भाकरीचा नैवेद्य द्यायला सांगा. दुसऱ्या दिवशी गुळाचा नैवेद्य दाखवा. आता जर का तुम्हाला गौराई बसवलेल्या असताना सूतक जर का आलं तर काय करायचं? तर बघा, अशा वेळेस सूतक जर का पडलं तर तुम्हाला काहीही करायची गरज नाहीये. तुम्हाला गौरी विसर्जनाच्या दिवशी इतरांकडून कोणाला तरी बोलावून तुम्हाला गौरींचे मुखवटे हे हलवून घ्यायचे आहे आणि त्याच व्यक्तीकडनं गौराईचे मुखवटे आपल्याला ज्या ठिकाणी ठेवायचे असतील त्या ठिकाणी ठेवून घ्यायचे आहे. आता दुसरं म्हणजे जर का तुम्हाला गौराईच्या अगोदरच घरात सूतक पडलेलं असेल तर अशा वेळेस आपण देवपूजा करत नाही, धार्मिक कार्य, धार्मिक विधी करत नाही, परंतु गौराई आपल्याला खंड न पाडताही बसवावे लागते. अशा वेळेस तुम्ही काय करू शकता? अशा वेळेस तुम्ही तुमची मैत्रीण, शेजारीण कुणीही असू द्या, त्यांना बोलवायचं आहे. त्यांच्याकडनं पाट मांडून घ्यायचा, पाटावर एक कपडा अंथरून घ्यायचा आणि त्यावर तुम्हाला धान्यावर गौराईचे मुखवटे फक्त तुम्हाला ठेवायचे आहे. तुम्हाला गौराईची सजावट किंवा आरस करण्याची गरज नाही, फक्त धान्यावर मुखवटे ठेवायचे आहे. मुखवट्यांना तुम्हाला हळदी कुंकू, नथ आणि मंगळसूत्र फक्त घालून घ्यायचं आहे. पहिल्या दिवशी त्या व्यक्तीकडनं तुम्हाला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला पुरणाचा स्वयंपाक करण्याची गरज नाही, कुठलेही पंचपक्वान्न करण्याची गरज नाही, गुळाचा फक्त नैवेद्य दाखवायचा आहे. तर या पद्धतीने तुम्हाला पूजन करायचं आहे. जर का तुम्हाला सूतक पडलं असेल आणि जर का तुम्हाला मासिकधर्म आला असेल आणि घरात जर का करायला कोणीही नसेल तर याच पद्धतीने तुम्हाला फक्त पाटावर गौराईचे मुखवटे बसवून घ्यायचं आहे. तुम्हाला कुठली सजावट करायची गरज नाही, कुठली आरस करायची गरज नाही आहे, कारण गौराई गणपतीमध्ये आपल्याला खंड पडून देता येत नाही. म्हणून तुम्ही तुमच्या ओळखीच्या लेडीजकडनं, मैत्रिणीकडनं किंवा शेजारणीकडनं तुम्ही गौराईला फक्त धान्यावर पाटावर बसवून घ्यायचं आहे. आता यानंतर गौरी पूजनच्या दिवशी केस धुवावेत का? तर पहा, कुठलेही व्रत असताना, उपवास असताना आपण केस धुवत नाही. गौरी आगमनाच्या दिवशी तुम्ही केस धुवू शकतात, तुम्हाला गौरी पूजनाच्या दिवशी केस धुता येणार नाही, त्यामुळे गौरी पूजनाच्या दिवशी तुम्ही केस धुवायचे नाहीये. आता ज्या महिलांना मासिकधर्म असेल, चौथा किंवा पाचवा दिवस असेल ना, अशांना जर का केस धुवायचे असतील तर मग अशांनी या दिवशी केस धुतले तर चालेल. तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि या पाण्याने तुम्हाला केस धुवायचे आहे. पहा, जर का तुम्हाला मासिकधर्म असेल, चौथा पाचवा दिवस असेल तरच तुम्ही केस धुवायचे आहे, नाहीतर तुम्ही या दिवशी केस धुवायचे नाहीये. आता जर का तुमच्या घरामध्ये कोणाचे निधन झालेले असेल आणि वर्ष श्राद्ध जर का झाले नसेल तर मग काय करायचं? तर पहा, अशा वेळेस तुम्ही गौरीला फक्त पाटावर बसवायचं आहे.
कारण आपल्या घरात जर का कोणाचे निधन झाले असेल तर आपण संपूर्ण वर्षभर कोणतेही मोठे सण साजरे करत नाही. फक्त आपण गौराई पाटावर बसवू शकतो. गौराईला पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य द्या. दुसऱ्या दिवशी गौराईला गुळाचा किंवा एखाद्या गोडाच्या पदार्थाचा, खिरीचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात. तुम्हाला पंचपक्वान बनवण्याची गरज नाही, फराळचे बनवण्याची गरज नाही, साज सजावट करण्याची गरज नाही. अगदी साध्या पद्धतीने तुम्ही गौराई बसवू शकतात. पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य द्या. दुसऱ्या दिवशी अगदी साध्या तुम्ही स्वयंपाक घरात करून त्याचा नैवेद्य दाखवला तरी चालणार आहे. बघा, जर का कोणी घरात मरण पावलं असेल, वर्ष श्राद्ध झालं नसेल तर तुम्ही गौराई बसवू शकतात. अगदी साध्या पद्धतीने तुम्हाला बसवायचे आहेत. यानंतर तिसऱ्या दिवशी गौराईंचं विसर्जन केलं जातं. गौराई विसर्जनाचा मुहूर्त हा रात्री 9:51 असणार आहे. तुम्ही रात्री 9:51 गौराईचं विसर्जन करू शकतात.